नागपूर जिल्ह्यातल्या Savner येथे श्री संत शिरोमणी श्री सावता महाराज यांच्या तीन दिवसीय पुण्यतिथी महोत्सवाचं आयोजन चौदा जुलै दोन हजार तेवीस ते सोळा जुलै दोन हजार तेवीस पर्यंत करण्यात आलं होतं. या कालावधीमध्ये भजन, पूजन, कीर्तन, शोभायात्रा आदी आयोजन संपन्न झाले. या तीन दिवसीय पुण्यतिथी महोत्सवामध्ये शुक्रवार चौदा जुलै रोजी सकाळी नऊ वाजता माजी नगराध्यक्ष डॉक्टर पुरुषोत्तम घोडसे यांच्या हस्ते श्रींची प्रतिष्ठापना व ध्वजारोहण करण्यात आलं. सकाळी अकरा वाजता इयत्ता दहावी व बारावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व प्रेरक प्रशिक्षक देवेंद्र काटे यांचे मार्गदर्शन तसेच विठ्ठल भजन मंडळ Savner, जयभोले भजन मंडळ Savner, जयदुर्गा भजन मंडळ Savner, श्री संत सावता महाराज भजन मंडळ Savner, साईबाबा भजन मंडळ Savner, लक्ष्मी माता भजन मंडळ Savner, श्री संत सीताराम महाराज भजन मंडळ Savner, सती अनुसया माता जागरण ग्रुप इत्यादीद्वारे तीन दिवस भजन पूजन तसेच हरिभक्तपरायण विलास महाराज सिंगपूर यांचे काल्याचे कीर्तन व श्री संत सावता महाराज यांची भव्य पालखी व मिरवणूक माजी नगरसेवक सुनील चापेकर यांच्या हस्ते डॉक्टर प्रशांत घोडसे, डॉक्टर भूषण सेनबेकर, राम उमाटे, चंदू बनकर पालखी व शोभायात्रेचे पूजन करून नगर प्रदक्षिणा व सायंकाळी सात वाजेपासून महाप्रसाद वाटप करण्यात आला. या मिरवणुकीमध्ये माजी आमदार अशोक मानकर, माळी समाज महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश ठाकरे यांच्या हस्ते तीन दिवसीय पुण्यतिथी महोत्सवामध्ये सहभागी झालेल्या भजन मंडळ व दिंडी मंडळांना बोलावून त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. श्री सावता महाराज पुण्यतिथी महोत्सव समितीचे अध्यक्ष शुभम बनकर, उपाध्यक्ष हिमांशू चापेकर, सचिव सुनील वडबुधे, समितीच्या सदस्यांनी व समाज बांधवांनी या तीन दिवसीय कार्यक्रमाचे यशस्वीतेकरिता परिश्रम घेतले. तर क्षेत्राचे आमदार व राज्याचे पूर्वमंत्री सुनील केदार यांनी सावता महाराज यांच्या भव्य शोभायात्रेच्या पालखीचे विधिवत पूजन व शोभायात्रेमध्ये सामील होऊन समाज बांधवांचा उत्साहवर्धन केला. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, Savner.